Shri Swami Samarth मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्रीमध्ये उपवास करते वेळेस कोणती कामे करू नये. यंदा 3 ऑक्टोबरपासून नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. दरवर्षी माता दुर्गा विशिष्ट वाहनावर बसून पृथ्वीवर स्वार होत असते. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लोक आपल्या घरी घटस्थापना करतात. तसेच अनेक जण नवरात्रीत 9 दिवस उपवास करतात. शारदीय नवरात्रीमध्ये मातेच्या यथायोग्य पूजा केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. नवरात्रीमध्ये पूजा करताना काही खास गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. चला तर मग नवरात्री उत्सवादरम्यान कोणत्या चुका टाळाव्यात ते जाणून घेऊयात. उपवासात 9 दिवसापर्यंत भोजनात अनाज आणि मिठाचे सेवन करू नये. तसेच व्रत ठेवणाऱ्यांनी 9 दिवस लिंबू खाऊ नये. जर अखंड ज्योती लावली असेल तर या दिवसांमध्ये घराला रिकामे सोडून जाऊ नये. खाण्यात कांदे, लसूण आणि नॉनव्हेज खाणे टाळावे. 9 दिवसांचा उपवास ठेवणाऱ्यांनी अस्वच्छ कपडे आणि बिगर धुतलेले कपडे परिधान करू नये. व्रत ठेवणाऱ्या लोकांना बेल्ट, चप्पल, जोडे, बॅग यांसारखे चामड्याच्या वस्तू वापरू नये. व्रत ठेवणाऱ्यांनी दाढी, मिशा आणि केस कापू नये. 9 दिवसांपर्यंत नख कापणे देखील वर्जित आहे. विष्णू पुराणानुसार नवरात्री व्रताच्या वेळेस दिवसा झोपणे टाळावे. फलाहार हा एकाच जागेवर बसून केला पाहिजे. चालिसा, मंत्र किंवा सप्तशतीचे पठण करत असाल तर मध्येच दुसऱ्या गोष्टी बोलणे किंवा उठण्याची चूक करू नये. यामुळे या पाठाचे फळ नकारात्मक शक्ती घेऊन जातात. बरेच लोक भूक भागवण्यासाठी तंबाखूचे सेवन करतात. ही चूक उपासादरम्यान करू नये. यामुळे व्रत खंडित होते. शारीरिक संबंध स्थापित केल्याने व्रताचे योग्य फळ मिळत नाही. शारदीय नवरात्रीमध्ये घर आणि मंदिराच्या स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्या. या काळात कोणाबद्दलही चुकीचे विचार मनात आणू नयेत आणि घरात भांडणही करू नयेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.